बाळूमामाचा जन्म कर्नाटक राज्यात असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यात अक्कोळे हे गाव आहे. या गावातील श्री मायप्पा आरभावे व त्यांची पत्नी सत्यवा या सात्विक धनगर जोडप्याच्या पोटी बाळूमामाचा जन्म झाला. हा दिवस सोमवार शुद्ध द्वादशी शके 1814 होता, म्हणजेच 3 ऑक्टोबर 1892 हा होता. बालपणीच बाळू विचित्र वर्तनाने, कलागुणाने प्रसिद्ध होता. तो इतर भावापेक्षा वेगळा होता. तो सदोदित स्वतःमध्येच मग्न राहणारा होता. पण बाळूचे असे वागणे आईवडिलांच्या जिव्हारी घोर लावण्यासारखे होते. बाळूने लहानपणापासूनच अनेक चमत्कार दाखवल्याच्या कथा आहेत. बाळू जे काही लोकांना बोलत होता ते बाळूचे बोलणे लोकांना समजत नव्हते. त्यामुळे बाळूला खोळा बाळू असे म्हणत असत. बाळूला कामाचे वळण लागावे यासाठी मायप्पांनी त्याला चंदुलाल शेटजी यांच्याकडे नोकरीस ठेवले. शेटजीच्या घरच्या बकऱ्या जंगलात चरवायस नेण्याचे काम बाळूवर सोपवण्यात आले. बाळू त्याचे काम व्यवस्थित करत होता. बाबळीच्या काटेरी झाडाची गादी करून त्यावर झोपत असे. त्याच काटेरी जाळीदार कुंपणाला तो खुशाल टेकून बसायचा असे सांगितले जाते. चंदुलाल शेटजीच्या गोठ्यातील एका कोपऱ्यात बाळू निवांत पडून राहत असे. शेटजीच्या घरातील फुटक्या ताटात जेवत असे. जेवण झाले की थाळी घासून पुसून स्वच्छ करत असे. एकदा सहज गोठ्यामध्ये शेटजीच्या म्हाताऱ्या आईला बाळूच्या थाळीतून तेजस्वी प्रकाश परावर्तित होत असल्याचे दिसून आले. तिने कुतूहलाने ती थाळी उचलली तेव्हा थाळीच्या मध्यभागी त्यांना बस्तीचे दर्शन म्हणजे त्यांच्या देवाचे दर्शन घडले अशी कथा आहे. परत त्याच प्रकारे चंदुलाल शेठ आणि त्यांची पत्नी यांनीही थाळीतून प्रकाश परावर्तित होत असल्याचे दिसले व त्यांना त्या देवाचे दर्शन झाले. त्यामुळे त्यांनी ती थाळी देवघरामध्ये पूजेसाठी ठेवली. परंतु बाळू जेवणासाठी हीच थाळी पाहिजे म्हणून हट्ट धरून बसला होता. त्यानंतर बाळूचा विवाह त्यांची बहीण गंगूबाई यांची मुलगी सत्यवा हिच्याबरोबर झाला. बाळूला हे लग्न पसंत नव्हते. त्यांना लग्न करायची इच्छा नव्हती. परंतु त्यांच्या बहिणीच्या पतीने त्यांना लग्न करण्यासाठी विनवले. त्यावेळेस बाळूंनी त्यांना सांगितले होते, माझ्या लग्नाचा घाट घालशील तर तुझं मडं माझ्या लग्न मंडपातून जाईल. आणि शेवटी तसेच घडले. बाळूचे लग्न झाल्यानंतर गंगूबाईचा पती यांचे निधन झाले. त्यामुळे बाळूला वाचासिद्धी होते हे दिसून येते. नंतर बाळू गंगूबाई यांच्या घरी येऊन राहिले. सत्याबरोबर लग्न झाल्यानंतर ते सत्यवा आणि दोघे कोलाचारप्रमाणे मेंढ्या राखू लागले. फिरता संसार सुरू झाला. बकऱ्या चारीत असताना ते सदोदित महाराष्ट्र, कर्नाटकात गावोगावी जात असत. लग्नानंतर 9 वर्षांनी सत्यवा गरोदर राहिली, पण बाळूमामाची आज्ञा न पाळल्यामुळे तिचा गर्भपात झाला. तेव्हापासून त्यांनी पत्नीचा त्याग करून जगाचा संसार आपला मानला. बाळूमामा आपल्या बहिणीच्या घरी राहत असे. त्यांचे भाचे त्यांना मामा म्हणत असत आणि अशा प्रकारे ते मामा या नावाने पुढे सगळे जग त्यांना ओळखू लागले.
एके दिवशी बकऱ्या चारत असताना अरे बाळू, तू गुरु करून घे अशी आकाशवाणी झाली. तेव्हा बाळूमामाने ठरवले की मी भूते काढण्याचे पैसे जो कोणी बरोबर सांगेल त्याला मी गुरु करून घेईल. काही दिवसांनी शिवारात फिरत असताना मुळे महाराज भेटले व म्हणाले, अरे बाळू, भूते काढलेले 120 रुपये मला दे. हे उद्गार ऐकून मामांनी गुरु म्हणून मुळे महाराजाचे पाय धरले. मामा ठिकठिकाणी फिरत असल्यामुळे त्यांची संचारी संत म्हणून प्रसिद्धीस आले. कीर्ती किंवा प्रसिद्धीसाठी त्यांना हाव नव्हती, अपेक्षा नव्हती. भक्तांच्या कल्याणासाठी, भल्यासाठी प्रसंगानुसार त्यांनी अनेक चमत्कार घडवले. पंचमहाभूतावर त्यांची सत्ता होती. कानडी व मराठी ग्रामीण बोलीभाषेत ते सर्वांना न्याय, नीती, धर्माचरणाचा उपदेश करत असत. प्रसंगी शिव्या देत. त्यांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादाच्या ओव्याच असत. लहानापासून थोरापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत व अडाण्यापासून विद्वानापर्यंत सर्व थरातील स्त्री पुरुष त्यांचे भक्त होते व आजही आहेत. पांढरा शर्ट, धोतर, फेटा, खांद्यावर घोंगडी, पायात कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहराव होता. भाजी भाकरीचा साधा आहार त्यांना आवडे. ऊन, वारा, पाऊस किंवा थंडी असो, बकऱ्याबरोबर त्यांचा मुक्काम शिवारातच असे. गोरगरिबांना अन्नदान व्हावे, ते भक्ती मार्गाला लागावेत म्हणून त्यांनी 1932 सालापासून भंडारा उत्सव चालू केला. आदमापूर येथे सद्गुरू संत बाळूमामा यांच्या समाधी मंदिराचे दर्शन घेण्यासाठी भक्त या ठिकाणी येतात. हे त्यांचे समाधी मंदिर दक्षिणाभिमुख सूर्यकोरीव दगडी महाद्वार पाहून प्रत्येक प्रवासी या ठिकाणी थांबतो. हातपाय धुवून प्रशस्त सभा मंडपात येतो. मंडपाचे रंगकाम, येथील दीपयोजना आणि बाळूमामा मार्मिकपणे परिचय करून देण्याचा ठसठशीत ओव्या पाहत रमतो. त्यानंतर त्याची समोरील नजर गाभाऱ्यात जाते. पूर्ण आकाराची बाळूमामाची मूर्ती पाहिल्यावर प्रत्यक्ष बाळूमामास पाहिल्याचा आनंद अनुभवतो. नकळत हात जोडले जातात. बाळूमामांच्या उजव्या हाताला मामांचे सद्गुरू परमहंस मुळे महाराज गारगोटे यांची मूर्ती आहे. मामांच्या डावीकडे विठ्ठल रखुमाईच्या सुंदर मूर्ती असून शेजारी श्री हलसिद्धनाथाची प्रतिमा आहे. गाभाऱ्यात मामांच्या देहावर बांधलेली समाधी आहे. त्यावर पादुका आहेत. जवळ खडावाही पुजलेले आहेत. समाधीच्या दोन्ही बाजूस फणा काढलेल्या नागांच्या प्रतिमा आहेत. गाभाऱ्यात दक्षिण बाजूस मामांच्या निद्रेचा पलंग आहे. सभा मंडपामध्ये उजव्या बाजूस मामा उपयोगात आणत असलेल्या वस्तूचा संग्रह प्रदर्शनामध्ये ठेवला आहे. तसेच मामाच्या विविध प्रसंगातील आकर्षक रंगीत सुंदर फोटोही भक्तांचे मने वेधून घेतात. स्नान वगैरे आटोपून पवित्रपणाशिवाय गाभाऱ्यात कोणी जात नाही. बाहेरूनच दर्शन घेण्याची पद्धत आहे म्हणून तीर्थ आणि भंडारा देतात. विशेष म्हणजे भाविकांच्या कपाळाला भंडारा लावला जातो. येथे दक्षिणा वगैरे काही मागितले जात नाही. फक्त भक्तांनी मामांचा आशीर्वाद मागावा. इच्छेनुसार दानपेटीत दान टाकले जाते. भंडाऱ्यासह नारळ प्रसाद रूपाने ज्याचे त्याला परत देतात.
अर्पण करण्यास काही आणले असल्यास ठेवून घेतात. आपले जेवण घरून आणायचे, मामांना नैवेद्य अर्पण करायचा आणि साष्टांग प्रणाम करून मंदिरास प्रदक्षिणा घालायची अशी पद्धत आहे. असंख्य प्रदक्षिणे, उपशिखरे, अनेक मूर्त्या घडवलेले रंगीत मोठे उंच शिखर पाहत मंदिराच्या प्रदक्षिणा सहज घातल्या जातात. मंदिराच्या दक्षिण बाजूस औदुंबराच्या शांत शीतल छायेत श्री गुरु दत्तात्रयांची मूर्ती असून त्यांचेही दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालतात. मंदिरामागे दुमजली सिमेंट कॉन्क्रीटची धर्मशाळा आहे. प्रवासी, यात्रेकरू, उपासक यांची तात्पुरती मुक्कामाची सोय येथे असते. मंदिराच्या समोर भरपूर मोकळी जागा आहे. ही पूर्व बाजू असून येथे भव्य दीपमाळ व शेजारी पारकट्ट्यासह पिंपळ वृक्ष आहे. येथून जवळच आदमापूर गाव आहे. समाजाला सन्मार्गाला लावण्यासाठी तामस, राजस व सात्विक अशा तिन्ही प्रकारच्या स्वभावाच्या माणसावर प्रभाव पाडावा लागतो. संतांना चमत्कार करण्याची इच्छा नसते, पण कार्य व्हावे म्हणून ज्ञानदेवाला सुद्धा सामर्थ्य दाखवावे लागले ही वास्तवता होय. बाळूमामांनी चमत्कार प्रतिष्ठेसाठी किंवा प्रसिद्धीसाठी केलेले नसून प्रसंगानुसार केलेले आढळतात. मामांच्या सहवासात प्राणी, जनावरे आपले अवगुण टाकून सुधारतात, सद्गुणी होतात, हे विशेष आहे. त्यांचा पांढरा शुभ्र केसाळ कुत्रा एकादशी दिवशी फक्त दूध पित असे. दुसरे काहीही खाऊ घातले तर खात नसे. इतर वेळेसुद्धा त्याचे खाणे शुद्ध शाकाहारी असे. आजही मंदिरात किंवा बकऱ्याच्या कळपात गैरवर्तन करणाऱ्यांना पदोपदी प्रचिती येते. मामांची सेवा करणारा व बकऱ्या चारणारा दादू गवळी अनावधानाने झोपला असता मामांनी त्यास नागरूपात जागे केले. ते स्वतः कष्टाचे जीवन जगत होते. देवी अन्नपूर्णा मामावर प्रसन्न होती. अल्पसा पदार्थ असंख्य लोकांना पुरून उरत असे. पांढरे धोतर नेसलेले, डोक्याला तांबडा फेटा, पायात कोल्हापुरी चपला असलेले मामा हे मेंढ्या राखण्यासाठी हातात काठी घेत असत. सुमारे 5.75 फूट उंची, प्रमाणबद्ध बांध्याची शरीरयष्टी, निमगोरा सावळा वर्ण, रेखीव नासिका आणि भेदक दृष्टी असे. मामांचे दर्शन होते. नेहमीच्या सहवासातील लोकही जवळ जाण्याचे धाडस करीत नसत, दुरूनच दर्शन घेत असत. जोंधळ्याची भाकरी, उडदाचे डांगर, मूग उडदाची आमटी, हरभऱ्याची आंबाड्याची पालेभाजी, पावट्याची उसळ, शेवग्याच्या शेंगाची आमटी हे मामांच्या खास पसंतीचे पदार्थ. योग्याप्रमाणे ते अल्पाहारी होते. बाळूमामांना मराठी व कानडी भाषा उत्तम बोलता येत असत. शिकलेल्या शहरी माणसाशी शहरी भाषेत बोलत. सामान्य धनगराप्रमाणे त्या व्यवसायास आवश्यक ती सर्व कामे करत. ढोंगीपणा, अनाचारी वृत्ती आणि अंधश्रद्धा यांना त्यांचा प्रखर विरोध असे. बाळूमामा क्षणात समोरील माणसाचे अंतःकरण जाणत. त्यांना सर्व सिद्धी अवगत होत्या. मामाजवळ आपला व परका भेद नव्हता. सर्वांना मामा आपलेच वाटत. काही वेळ काही दर्शन घेणाऱ्या व्यक्तीस ते अतिशय शिव्या देत असत. माणसाची श्रद्धा अहंकार झाडण्यास लावणे व त्यांची संकटे नष्ट करणे हा हेतू शिव्या देण्यामागे होता. पुण्य नसल्यास माणूस मामापासून दूरच राहत असे. फाल्गुन वद्य एकादशीला जागर व द्वादशीला महाप्रसाद असतो. लाखो लोक यात्रेचा लाभ घेतात. त्रयोदशीच्या दिवशी पालखी घोडा यांची मिरवणूक मरगुबाई मंदिरात जाऊन गावभर फिरून विहिरीवरून मंदिरात येते. यावेळी भक्तांना प्रत्येक घरातून आंबील, सरबत, फराळ दिला जातो. ढोलांच्या गगनभेदी आवाजाने, भंडाऱ्याच्या उधळण्याने एक आगळ्या वेगळ्या मांगल्याची प्रचिती येते. सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असतो. दर अमावस्येला यात्रा भरते. अमावस्येच्या वारी समजून येण्याची पद्धत आहे. रविवारी वारी करणाऱ्या भक्तांची संख्याही खूप मोठी असते. सर्वांना नाचणीचा आंबील प्रसाद म्हणून दिला जातो. एकादशीला निरनिराळ्या गावाहून भजनी मंडळ येतात. श्रावण वद्य चतुर्थीला मामांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताहाचा कार्यक्रम असतो. ज्ञानेश्वरी व बाळूमामा विजय ग्रंथाचे पारायण, नामजप, भजन आदी कार्यक्रम असतात. भाद्रपदातील अमावस्येस घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत नवरात्र उपासकरी मंदिरात नामजप, भजन करतात. आश्विन शुद्ध द्वादशीस मामांची जन्मतिथी असते. पहाटे समाधीला अभिषेक होतो. भजन कार्यक्रम असतात. सकाळी 9 वाजल्यापासून महाप्रसाद असतो. दुपारी 4 वाजून 23 मिनिटांनी कीर्तनोत्तर पुष्पवृष्टी होते. कार्तिक शुद्ध प्रतिपदेस बकऱ्यांची लेंडी म्हणजे लक्ष्मी समजून त्यांची रास करून पूजा केली जाते. यावेळी दूध उतू घातले जाते. बकऱ्यांना ओवाळून पूजा करून त्यांना पळविण्याचा कार्यक्रम झाल्यावर महाप्रसाद होतो. मंदिरामध्ये पहाटे 4 नंतर षोडशोपचार पूजा, 5 वाजता आरती, सकाळी भोजनाचा नैवेद्य होतो. संध्याकाळी आरती 7 वाजता होऊन पुन्हा नैवेद्य होतो. मंदिराच्या दक्षिण व उत्तर बाजूस 105 बाय 55 लांबी रुंदीचा मंडप असून याचे रूपककाम आधुनिक पद्धतीने केले आहे. मंदिराच्या वायव्य बाजूस 100 बाय 100 लांबी व रुंदीची 5 मजली इमारत आहे. तळमजल्यावर उपहारगृहे, दुकान, गाळे आहेत. वरील सर्व मजल्यावर प्रत्येकी 8 हॉल आहेत. स्वच्छतागृहांची सोय आहे. वयाच्या 74व्या वर्षी मामांनी समाधी घेतली. मामा सगुणरूप अदृश्य झाले. श्रावण वद्य चतुर्थी शके 1988मध्ये 4 सप्टेंबर 1966 रोजी मामा सगुणरूप सोडून निजधामाला गेले. देह ठेवताना मामांनी आपण प्रकाशरूप म्हणजे ब्रह्मरूप झाल्याचा प्रत्यक्ष प्रत्यय मरगुबाईच्या मंदिरात त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या भक्तांना दिला. मामांनी सांगितले होते की तुम्ही मला अंतःकरणातून हाक मारा, मी इथेच आहे.
तुमच्या अडीअडचणीला, संकटीला मी धावून येईल, असे मामाने सर्व भक्तांना सांगितले होते. त्यानंतर या ठिकाणी भाविकांची सतत गर्दी असते. रविवारी अमावस्याला भाविक मोठ्या संख्येने येथे येतात. हे भक्तांचे जणू एक पंढरपूरच झाले आहे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.